चालती राहिलेल्या दोन चार. अग येत असल म्हणायला तर देवाच्या दारात म्हणायला जो नका, आणि अख्ख्या संसारात तेवढं येत नसल म्हणायला तर जरा कळलं, तिलाच कळलं. पावली चालती वा, काय काय निसत्या तोंड हाले त्या, हिला नाही कळायचं, त्याला कळल ना. पावली चालती. अरे बोल. दुखी संसाराची, दुखी संसाराची, वा, पावली चालती. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. हळू कान्हा राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ, अग गोकुळ माझ गाव, अग गोकुळ माझ गाव, राधे चल माझ्या गावाला जाऊ. तुम्हाला काय टोचतो का देव? काय टोचतो? वाजवा टाळी. पळवू नका. त्या टाळीचा खणखणाट विटेवरच्या मालकाच्या कानापर्यंत गेला पाहिजे. चंद्रभागेच्या तीरी थांबला हरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल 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 विठ्ठल, जय विठ्ठल विठ्ठल, जय विठ्ठल विठ्ठल. ये ओ विठ्ठली माझे माऊली, ये ओ विठ्ठली माझे माऊली. निरळावरी कर, निरळावरी कर, निरळावरी कर, ठेवली वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे.
विठ्ठले माझे माऊली, विठ्ठले माझे विठ्ठले विठ्ठल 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 विठ्ठल. माय बापा करुणा करा दया विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठला. 2 मिनिटाचं भजन चेहऱ्यावर एवढा आनंद आणत असेल तर आयुष्यभर भगवंताचं घेतलेलं नामचिंतन आयुष्य सुखाचं करणार नाही का याचा विचार कधीतरी कर. किती सोपं आहे ना. आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाची अंग आनंद ते फक्त सदा नामघोष करू.
हरिकथा.
असा आनंद दुसरीकडे मिळणार आहे माय मावल्या? असा आनंद दुसरीकडे मिळणार आहे? आणि तुम्ही इमानदारीनं सांगा, अशी मजा कचकच कांद्याला येणार आहे? मरत जाऊ नका, अर्धा आयुष्य भंगार गेलंय तुमचं. तुझ्यासाठी गेले वनात, तुझ्यासाठीच गेले नालायका, जेवढे गेले तेवढे. असा विचार नाही का करत चांगल्या धर्मात जन्माला आलोय, योग्य वागावं? आ शाहिस्ता खानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ता खानाच्या बहिणीची पोरगी भीतीने कुठेतरी लपली. शाहिस्ता खानाची बायको पळत पळत आली. जहापना जहापना, मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रु है, पण बायकोला सांगतो, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो, ऐसी उनकी परवरिश नहीं कि औरत की तरफ गंदी नजर डाले, औरत जात की इज्जत करते हैं वो. कौतुक बायकोला वाटलं. क्या लगता है आपको जहापना, तुमने उनकी बहू बेटियां उठाई, यहां तक उनकी इज्जत तक लूट ली, तुमने नहीं सोचा वो औरत है, उसका क्या कसूर? अगर तुमने उनकी औरतों को जलील किया तो शिवा बदला नहीं लेगा? बेशक लेगा बेगम. नाम रुतबा सल्तनत इज्जत शोहरत यहां तक जिंदगी तक नहीं बख्शेगा, लेकिन एक बात की जबान देता हूं, बेटी उनकी हो या अपनी, औरत जात की धर्मजात नहीं देखते वो। वो किसी भी मुल्क की हो, कितनी भी सुंदर क्यों ना हो, आगे से समर्पित करने वाली भी क्यों ना हो, शत्रु की भी क्यों ना हो, हर औरत जात को देवी की तरह पूजते हैं. ऐसे हिंदू है वो, औरत जात की इज्जत करते हैं.
शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं, त्याचे वारसदार आहेत आपण. आपल्या नजरेत तेवढीच प्रखरता, तेवढंच सामर्थ्य, तेवढंच पावित्र्य हवं तर हिंदू आहोत आपण. आणि सगळेच वाईट नाहीत बरं. कौतुक वाटतं मला माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाचं. आमच्या हिंदू धर्मातली ज्ञानोबा तुकोबाला मानणारी पोरं मध्यरात्री अर्धनग्न पोरगी जरी त्यांना दिसली, तिचा गैरफायदा न घेता तिला तिच्या आई वडिलापर्यंत सुरक्षित पोहोचवणार एवढे चांगले संस्कार आमच्या धर्माचे आमच्या पोरांवर. आजही आमची पोरं आई बापासाठी जीव पणाला लावतात. आजही ही तरुण पोरं स्वतःच तारुण्यपणाला लावून वारकरी संप्रदाय जपतात. आजही 90% महाराष्ट्राचे सप्ते तरुणांच्याच जीवावर. पंक्ती वाढण्यापासून, पतरवाळ्या उचलण्यापासून, मंदिरं साफ करण्यापर्यंत सगळी कामं पोरच. आणि ज्या दिवशी महाराष्ट्रातला प्रत्येक तरुणी आणि तरुण काकडा आणि हरिपाठ करल, त्या दिवशी माझा महाराष्ट्र जगातील सगळ्यात उच्चांकावर असेल, मी सांगते. आणि ते करण्यासाठी आम्हाला आम्ही कोण आहे हे कळणं गरजेचं. आणि ते कळेल कधी? लहानपण देगा देवाच्या नामचिंतनाशिवाय नाही. तुझ्या दारात आल्यावर कळलं मी कोण आहे. या ज्ञान भक्ती सहज बघतो एक वटला मज, तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. तुझ्या दारी आलो आणि कळलं मी कोण आहे. मी कोण आहे कळल्यावर कळलं तू कोण आहेस. तू कोण आहेस कळल्यावर कळलं मी मी नाहीये, मी तुझ्यामुळं आहे. मग मला जर श्रेष्ठ व्हायचं असेल, मोठं व्हायचं असेल, तर मला तुझी जाणीव ठेवणं गरजेचं. एकदा मला कळलं की मी कोण आहे, मग काय? ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार, त्याशी अंकुशाचा मार, त्याशी अंकुशाचा मार.
ऐरावत
तू दिलेलं मोठेपण मला टिकवता आलं पाहिजे, नाहीतर तया यातना. त्रास खूप आहे. त्रास काय कमी आहे का? लय अवघड आहे दादा. लोकांनी संतांना सोडलं नाही, आपलं काय खरंय?
लोक गोरी बायको केली तरी म्हणतात बापरे याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणतात बापरे यानं बरी केली. अरे मग काय ब्रह्मचारी राहायचं का? लोक जगू देत नाही रे, मरू देत नाही, काय सांगायचं. पर्सनल एक्सपिरियन्स, शांत kirtan केलं नेबळाट होत, त्याला काय कळा होती वय, उभा राहिलं आणि गेलं. जरा हसून खेळून एनर्जीने kirtan केलं, गेलतो कीर्तनाला, येत काय नाही येड्याला, नाचू नाचू जिरिवत. अरे करू काय, मरू का? त्यात अजून काहींना महिलांचं kirtan चालतं तर काहींना चालत. हरिपाठ ऐकता ना तुम्ही, म्हणता ना? परमार्थाचं सगळ्यात पहिल्यांदा तत्व जिला सांगितलं ती बाई होती. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लाधले सहज स्थिती. सगळ्यात पहिल्यांदा महादेवानं परमार्थाचं तत्व जिला सांगितलं ती त्यांची पत्नी उमा होती. सगळ्यात पहिल्यांदा परमार्थच बाईला सांगितला आणि माणसं म्हणतात तिनच करून. तुकोबांच्या अगोदर तुकोबांच्या पत्नीसाठी विठ्ठलाला यावं लागलं. नाव तिचं आऊली जिजाबाई. आजही भंडारी डोंगरावर तिचं मंदिर. ज्ञानेश्वरी जिच्यामुळे पदरात पडली तिचं नाव मुक्ताई. सगळ्या संतांची काशी, तिचं नाव जनाबाई. कबीर महाराज सांगतात, जनी जनी कोण कहे. कबीर महाराज म्हणतात तुम्हाला जनाबाई म्हणावं असं मला वाटत नाही. आप जनी नहीं हो, आप सब संतो की काशी हो. ज्ञानोबारायांना जे सांगतात ना कीर्तनातली पहिली चाल उचलायला, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला भंग, नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंग. दृष्टिकोन आहे. वरातीत नाचणारी पोरगी सुशिक्षित आहे आणि कीर्तनात रमणारी नालायक आहे, हा समाजाचा दृष्टिकोन आहे. तो बघण्यावर आहे. समदृष्टी घेता समान श्रीहरी शमदमावरी हरी झाला.
हरी झाला.
नजर फक्त समान ठेवा. kirtan करणारी मुलगी आहे, मुलगा आहे, स्त्री आहे, पुरुष आहे, साडी नेसली आहे, धोतर घातलंय, प्रसिद्ध आहे, साधा आहे, हे बघू नका. kirtan करणारा वैष्णव आहे या नजरेनं बघाल तर खऱ्या अर्थानं kirtan कळेल, बाकी काहीच.
तो कसा दिसतोय, कसं kirtan करतोय याच्यापेक्षा तो काय सांगतोय हे महत्वाचं या विषयी. म्हणून कायम लक्षात ठेवा, अधिकार सगळ्यांचा सारखा असतो. मोठा कोणी नाही लहान, पण थोडं मोठे पण आलं तर या यातना मग मात्र दुर्बुद्धी सुचल्याशिवाय राहत. 6 शास्त्र 18 पुराण 4 वेद मुखदगत होतं रामेश्वर शास्त्रीच्या, साधे नव्हते ते. हे बोलायचं सोपं आहे, करायचं नाही. आपण 40 वेळा हरिपाठ पाठ केला आणि आपल्याला कोण म्हणा ना घेता का येणार, आपण म्हणतो नग मी महाग म्हणतो, तुम्ही पुढं म्हणा, पुढं माझं गुत्ते. आपण त्यातले रे, आपण लय वेदांच्या गोष्टी करायच्या, आपल्यासाठी हरिमुखे एवढं पुरेसं आहे. एवढं ज्ञान ज्यांना वाया गेला तो अहंकार. पण विनंती आहे देवा, नको मोठे पण हवं, पण तुझ्या दारात माणसाच्या नजरेत भक्त असावा मोठा, बाकी काही नाही. जो आवडे देवासी आवडे देवासी तो एका प्रकार नामाचा उच्चार तुझ्या दारात मोठं होता यावा, बाकी कुठं नाही झालं तरी चालेल. एकदा तुझ्या नजरेत मोठा झालो, वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्तिमुख त्याचे, जगाचा मालक कौतुक करणारे तयाचा हरिक. आणि तुम्ही सांगा, लोकांनी कौतुक करण्यापेक्षा जगाच्या मालकाने केलेलं कधीही चांगलं. म्हणून मला जाण असावी, व्हावे लहाना होणंही मी कायम अखंडितपणे नम्र राहावं. आणि हे टिकवायचं असेल तर पर्याय एकच आहे, दोन्ही हात वर करा प्रेमाने. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम,
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम,
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम,
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम,
राम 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 जय सीताराम,
राम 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 राम
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम,
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम,
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम,
राम राम जय राजा राम, राम राम जय
रामचंद्र की. खाली कोणी घ्यायला सांगितले? एनिवे असं घेतले तर घ्या. तुम्ही कुठं ऐकायला बसले? बोलल्यावर झोंबन पण मी बोलणार. तुम्ही एवढे आले, यातले अर्धेच kirtan ऐकायला आले, अर्धे एकाच कामासाठी आले. टीव्हीत बघितली, एकदा समक्ष बघायची. एक खरं सांगू, कीर्तनकारामुळे kirtan कधी मोठं होत नाही, कीर्तनामुळे कीर्तनकार मोठा झाल्याशिवाय राहत नाही. ताकद कीर्तनात असतं माणसा. व्हावे लहाना होणंही बरं आहे देवा. आणि हे टिकवायचं असेल तर पर्याय एकच आहे, विठोबाय रखुमाई. हाताने टाळी मुखाने विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय जय. हरी जय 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 विठोबा रखुमाई.